नमस्कार मित्रांनो मित्रांनो Bigg Boss Hindi, Bigg Boss Marathi, Celebrity Master Chef यासारखे लोकप्रिय शो गाजवणारी अभिनेत्री आणि मॉडेल म्हणजेच निकी तांबोळी. निकी तांबोळी कायमच व तिच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक आयुष्याबद्दल जाहीरपणे सांगत आली आहे. अशातच निक्कीने एका मुलाखतीत ती काही दिवसांपूर्वी I C यूमध्ये दाखल असल्याचा धक्कादायक खुलासा केलाय. त्यामुळे तिच्या चाहत्यांना चांगलाच धक्का बसलाय. निक्कीने खुलासा केला की ही गोष्ट कोणाला माहीत नाही. मी याविषयी सोशल मीडियावरही काही पोस्ट केलं नाही. चार दिवसांपूर्वी मी I C यूमध्ये ॲडमिट होते. मी एका रेस्टॉरंटमध्ये मित्रांसोबत जेवायला गेले होते. शेलफिश खाऊन ॲलर्जी होईल हे माझ्या ध्यानीमनीही नव्हतं. मी त्यादिवशी चार मोठे प्रॉन्स खाल्ले. त्यामुळे माझ्या शरीरावर मोठा परिणाम झाला. माझी फुफ्फुसं काम करायची बंद झाली. माझे डोळे सुजून ते मोठे झाले. चेहऱ्यावर फेस आला आणि संपूर्ण अंगावर खाज येत होती. चेहरा प्रचंड सुजला आणि मोठा झाला. शरीराच्या आतील ऑर्गन्स सुजल्यामुळे एकमेकांसोबत चिकटले आणि माझा श्वास जवळपास थांबला होता. निक्कीला तिच्या मित्रांनी तिला तातडीने व्हीलचेअरवर बसवलं आणि डॉक्टरकडे घेऊन गेले. निक्कीची अवस्था पाहून तिला तात्काळ I C यूमध्ये दाखल करण्यात आलं. त्यानंतर इमर्जन्सी केसमध्ये ती जी औषधं दिली जातात ती देण्यात आली. दोन दिवस मी I C यूमध्येच होते. माझा बॉयफ्रेंड आणि माझं कुटुंब माझ्यासोबत होतं. यापुढे माझे आवडते असूनही मी कधीही प्रॉन्स खाणार नाही, असं निक्की म्हणाली. निक्की सध्या ठीक असून तिच्या चाहत्यांनीही हे ऐकताच सुटकेचा श्वास सोडला आहे.